भाकरीपुरतं काम. आपल्या गावामध्ये जुने लोक आहेत, ते काय म्हणायचे माहिती आहे का? जेवण जर संध्याकाळी मागितलं तर काय म्हणायचे? आज भाकरीपुरतं काम झालं की नाही? म्हणजेच त्यांचं म्हणण्याचा अर्थ काय होता की प्रत्येकानं भाकरीपुरतं काम करायला पाहिजे. एक छोटीशी गोष्ट आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक छान गोष्ट सांगतो तुमच्यासाठी. बघा, एक गजानन नावाचा शेतकरी असतो. हां, एक गजानन नावाचा शेतकरी असतो आणि एक राम नावाचा शेतकरी असतो. गजानन नावाचा शेतकरी काय करते? त्याच्या शेतामध्ये रोज कष्ट करते. गरमी असो, ऊन असो, वारा असो, पाणी असो, ते त्याची शेती काय करते? खूप प्रामाणिकपणे सांभाळते, शेती कसते, शेतीतून पीक काढते, आपल्या सगळ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह तो कमी शेती काय असे ना त्याच्यावर करतो. उलट दुसरा एक <clears throat> शेतकरी असतो, तो शेतकरी काय करतो? नुसतं गावामध्ये याच्या त्याच्या उन्हाळक्या करणे, त्याच्यानंतर नको तितका खर्च करणे, काम अजिबात करायचं नाही, कुठलेही काम करायचं असेल तर मजुराच्या हातानंच करून घ्यायचं. असं करत करत काय झालं, त्याच्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर झाला. <clears throat> मग कर्जाचा डोंगर झाल्याच्या नंतर लोक किती कर्ज देत असतात रे? कुठल्या तरी एका लिमिटपर्यंत. तुम्हाला किती कोण मदत करणार आहे? कुठल्या तरी एका लिमिटपर्यंत. आणि हळूहळू, हसू नको, हळूहळू काय होते, हळूहळू त्याला पैसे देणं लोक बंद करतात. म्हणजे त्याला उसनवारी करणं बंद करतात, कर्ज देणं बंद करतात. आणि हळूहळू त्याला काय होते, तो अडचणीत यायला लागते. आणि अडचणीत आल्याच्या नंतर तो एक दिवस त्याला त्याचं शेत विकावं लागते. काय करावं लागते? शेत विकावं लागते आणि मजुरी करायला लागते. मजुरी करता करता काय होते, मग परत तो मजुरी करायला कोणाच्या शेतामध्ये जातो? गजाननच्या, जो पहिला शेतकरी होता त्याच्या शेतामध्ये गेल्याच्या नंतर तो नाही, सुरुवातीला काय करते, तो त्याच्या घरी पैसे मागायला जातो. पैसे मागायला गेल्याच्या नंतर तो म्हणते, माझ्या शेतामध्ये तू दिवसभर काम कर, मी तुला भाकरही देतो आणि पैसे पण देतो. मग तो दिवसभर काम करतो. मग पारग, आपल्याकडे काय म्हणतात दुपारी जेवायला पारग म्हणतात ना, पारग, पारगाचं म्हणजे दुपारा जेवण. मग दुपारा जेवायला बसतो. गजानन घरूनच त्याच्या नावाचा डबा आणतो, म्हणजे भाकर आणतो बांधून. आणि मग मस्त तो असा छान झाडाच्या सावलीमध्ये खातात. आणि खाताना तो काय म्हणतो माहिती आहे, पहिला दुसरा शेतकरी जो राम नावाचा शेतकरी आहे तो काय म्हणतो, किती सुंदर भाकर लागून राहिली, खूपच छान चव आहे म्हणते भाकरीची.
गजानन काय म्हणते तेवढ्यावर माहिती आहे का? अरे भाकर पहिल्यांदाच चांगली आहे, फक्त तू पहिल्यांदा भाकर कशी खायचा? आयती खायचा, याला त्याला उसने मागून कर्ज करून खायचा. तू कधी कष्टाची भाकर खाल्ली का? कधीच खाल्ली नाही. तू जर तुझ्या शेतामध्ये कष्ट केले असते तर आज तुझं शेत काय झालं असतं? तुझ्याकडे असतं. आज ही जी भाकर तू खात आहेस ही तशीच भाकर आहे जशी तू तुझ्या आधी खात होता, परंतु आता तू काय करत आहेस? कष्ट करून भाकर खात आहेस, म्हणून ह्या भाकरीची चव तुला चांगली लागली, गोड लागली, बरोबर? आता हे झालं त्याच्या भाकरीपुरतं काम. त्यांना त्याच्या भाकरीपुरतं काम केलं नाही म्हणून काय झालं? त्याला त्याची शेती गमवावी लागली. इतर ठिकाणी दुःखात वगैरे शेती गमावणं ठीक आहे, परंतु त्याची शेती कशामुळे गेली? फक्त आळशीपणामुळे, आयदीपणामुळे, आईत खाऊकपणामुळे, बरोबर? आता ही गोष्ट मी तुम्हाला का सांगितली? तुम्हाला सुद्धा भाकरीपुरतं काम करायचं आहे. या जगामध्ये प्रत्येकाला काम करावं लागते. जो काम करते तो आत्मविश्वासू असतो, स्वयंनिर्भर असतो. तुम्हाला जास्त दिवस कोणी मदत करत नसते. त्याच्यामुळे आपलं काम आपण कष्टाने आणि निष्ठेने करायला पाहिजे. जे कष्ट करून जगतात ते स्वाभिमानानं जगतात. आता तुमच्यासाठी भाकरीचं काम कोणतं? भाकरीपुरतं काम तुमच्यासाठी कोणतं?
अभ्यास.
बरोबर. आता तुम्ही सकाळी जेवून आले तुमच्या घरून, छान. त्याच्यानंतर घरी गेल्याच्यानंतर परत जेवणार आहात. तुम्हाला चॉकलेट, बिस्किट, वह्या, पुस्तकं, अंगावर कपडे, हट्ट बिट्ट सगळं कोण पुरवते?
आई बाबा.
आई बाबा. आई बाबा तुम्हाला कामाला नेतात का?
नाही.
कष्टाला नेतात का?
नाही.
मग तुमचं काम काय आहे?
अभ्यास.
तुमचे कष्ट, तुमचं भाकरीपुरतं काम काय आहे?
अभ्यास.
अभ्यास करणे. आजच्या पुरता अभ्यास हा तुमचं कुठलं शिकवलं, काय शिकवलं, घरी जाऊन करणे, त्याच्यानंतर उद्या काय शिकवायचं ते करणे, सराव करणे, संध्याकाळी आपल्या गटामध्ये, गल्ली गटामध्ये वाचन करायला बसणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या, तेव्हाच भाकरीपुरतं तुमचं काम होईल. आज जाऊ द्या, आज मी सांगितल्याच्यानंतर कराल. काल भाकरीपुरतं काम कोणी कोणी केलं नाही? हात वर करा प्रामाणिकपणे. भाकरीपुरतं काम म्हणजे काल कोणी कोणी अभ्यास केला नाही 4 तास? आपल्याला अभ्यास काय करायचा माहिती आहे आता? आपल्याला अभ्यास सकाळी 5ला उठायचं आहे. आपले शिक्षणाधिकारी साहेब कोण आहेत?
श्री संजय साने सर.
संजय ससाने सर. यांनी काय सांगितलं तुम्हाला की मुलांना जाऊन सांगा म्हणत माझा संदेश, मुलं खूप हुशार आहेत, ऐकतात. किती वाजता उठता तुम्ही?
6.
आजपासून 5ला उठायचं, उद्या सकाळपासून 5 ते 6 अभ्यास करायचा. 6 वाजता उठायचं, 6 ते 6 फ्रेश व्हायचं.
परत 7 ते 9 परत अभ्यास करायचा आणि 9 पासून परत तयारी करायची शाळेची. संध्याकाळी गेल्याच्या नंतर 6 ते 8 अभ्यास गटात बसायचं, अर्धा तास जेवण वगैरे करायचं, 8:30 ते 10पर्यंत परत अभ्यास करायचा, 10 वाजता झोपून जायचं. असं कोण कोण करणार आजपासून? असं जर तुम्ही केलं तर काय होईल, ते आपलं भाकरीपुरतं काम होईल, बरोबर? तर आपलं भाकरीपुरतं काम कुठलं आहे? आपलं भाकरीपुरतं काम आपला अभ्यास करणे हे आहे. आणि आजपासून आपल्या भाकरीपुरतं आपण काम करायचं. तुमच्या आईने किंवा बाबाने जर ते शेतात गेले नाही तर तुमच्या घरी भाकर येईल का?
नाही.
किंवा डॉक्टर जर दवाखान्यात गेला नाही त्याचं घर चालेल का?
नाही.
शिक्षकाने तुम्हाला शिकवलंच नाही, शाळेत झालं नाही, त्याचं घर चालेल का?
नाही.
मजुराने मजुरीच केली नाही, त्याचं घर चालेल का?
नाही.
जे मिस्त्री आहेत काम करणारे, गवंडी काम करणारे, त्यांनी बांधकामावर गेलेच नाही, मजुरीच केली नाही, चालेल का?
नाही.
तसं शाळेत येऊन जर तुम्ही अभ्यास केला नाही तर जमेल का?
नाही.
म्हणून आज काय करायचं, आजपासून भाकरीपुरतं काम प्रत्येकाने करायचं. आता आपण खिचडी खाल्ली का नाही?
हो.
खिचडी खाल्ली, छान खेळायला लागलो आपण, बरोबर? एखाद्या वेळी असंही करायचं, खिचडी खाल्ल्याच्या नंतर एखादं आपलं काम करत बसायचं. ह्या 4-5 मुली जे आहेत ना, यांना वाक्य दिले होते, हे वाक्य तिकडे करत बसले. प्रत्येक वेळेस खेळावंच लागते असंही नाही, कधी खेळायचं कधी अभ्यास करायचा, पण आपला अभ्यास कधीही होऊ शकतो, बरोबर? आता खिचडी खाल्ली, मस्त छान दुपारची सुट्टी आहे, छान झाड आहे, झाडाखाली आपण बसलेले आहोत. हे कोणामुळे आहे तुम्हाला? तुमच्या आईवडिलामुळे. तुम्हाला कधी कष्ट करायला नेतात का ते? मग तुम्ही सुद्धा त्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या, म्हणजेच तुमचं भाकरीपुरतं काम तुम्हाला रोज करायचं आहे. कळलं? ते पण बघा, ते प्राणी आहे कुत्रा, त्याला पण त्याच्यापुरतं काम करावं लागतं, इकडे तिकडे फिरावं लागते, शीतं वेचून खावं लागतात, डुकराला करावं लागते, मुंगीला करावं लागते, मधमाशीला करावं लागते, मच्छराला करावं लागते. प्रत्येकाला आपापले कामं आपापल्या पद्धतीनं करावेच लागतात. जो काम करत नाही तो लवकर संपते, बरोबर? त्याच्यामुळे सजीव जेवढे आहेत पृथ्वीवर त्या सगळ्यांना काम करावं लागते आपल्या भाकरीपुरतं. पण तुम्ही पण काय करायचं, तुमच्या भाकरीपुरतं काम करायचं. तुमच्या भाकरीपुरतं काम म्हणजे खूप छान मन लावून अभ्यास करणे हे तुमचं भाकरीपुरतं काम आहे. आजपासून करणार आपण? नक्की? छान.